नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नऊ जून वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे ब्याण्णव, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक तीनशे पंच्याहत्तर, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर तीनशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे सहा, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे आवक एकोणीसशे नव्याण्णव, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे चाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. नागपूर आवक सातशे, किमान दर चारशे, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे पासष्ट रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे ऐंशी, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक सत्तावीसशे सत्तावन्न, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट.